नमस्कार, Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे सर्वत्र शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी. शेतातील ऊस, पेरू यासह विविध पिकांचे मोठे नुकसान. अचानक आलेल्या या पुरामुळे शेतकरी वर्ग खचला. ही बातमी संकलित केली आहे Solapur Times या न्यूज चॅनलला. अहिल्यानगर व धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना कोळेगाव मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सीना नदीला महापूर आल्यामुळे मोहोळ तालुक्यातील एकुरके गावातील शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, ऊस, कांदा तसेच पेरू, द्राक्ष, फळबागांचे अतोनात नुकसान झाले आहे. एकुरके येथील प्रदीप बप्पा कोल्हाळ यांच्या दोन एकरमधील सर्व पेरू पाण्याखाली गेले आहे. याची शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी असे शेतकऱ्यांकडून जोरदार मागणी होताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर असताना शेतकऱ्यांचे हाल होताना सरकार याकडे लक्ष देणार का असेही शेतकऱ्यांमधून चर्चा केली जात आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे त्याची दखल घेऊन सरकार लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.